तर ही बघा, आत्या भाकरी करायला लागल्या त्या चुलीवरचा.
चुलीवरच्या शिवानीला खायला भाकरी बनवायला लागले मोठी.
पिठलं पण.
आणि शिवानीला माझ्या बारकी भाकर देते हा, करून शिवानीला लास्टला.
हा.
आणि त्याला तेल मीठ लावून द्यायचं भाकरीला.
बर बर.
हा.
तेल मीठ लावून छान लागते भाकरी खायची, आहे का नाही?
मी सारखंच खाते.
होय.
पण एकदा एकदा खाल्लं नाही.
होय. कोण आहे ग?
हे कोण आहे ग?
कोण आहे रे खिडकीत? तर
तो घेऊ. चिव दे, चिव दे.
बघ इकडं. तर आमचं बघा मस्त.
ए.
करपली करपली करपली.
नाही करत. मला माहिती आहे.
अगी चिव दे, खिडकीत नाही.
आम्ही इकडे मस्त आता बघा भाकरी आणि पिठलं बनवायला लागलोय.
थांबा. खिडकीतले चिव दे, बघू दे मला.
ए जाऊ दे, तिथं काय नाही. इकडं बघा आपलं आपलं. आम्ही घ्यायला लागलोय बघा आता कोथिंबीर चिरून आणि भाकरी झाल्यावर तुम्हाला दाखवतो परत.
ही सगळा मसाला ही आता आपला कोथिंबीर,
टोमॅटो, कांदा.
हा, ते चिरून घ्यायला आपण.
हा.
हिरवी मिरची ही सगळं.
सगळं सगळं.
हिरवी मिरची झाली बर का.
हा.
कापून.
आता टोमॅटो कापायचे.
आता टोमॅटो.
हा, तर कंटिन्यू ब्लॉग बघत राहा म्हणा.
हा.
हा.
आणि आत्या कशा भाकरी करते ते ते पण नीट करून नाही.
नाही, ती पण बघा म्हणा.
ते पण बघा कसे करते ते आत्या.
हा.
भाकरी.
चला मग.
Bye bye.
Bye bye नसतं करायचं.
हा, पिले.
इकडे पण कॅमेरा चालू केलाय.
चालू आहे का? चालू आहे का?
ते गाणं आत्या.
पिले पिले. हा.
चला आता भाकरी झाल्यावर मस्त तुम्हाला बेसन करताना दाखवते आता.
चालू केलंय मी, चालू.
होय.
हा.
कसलं बेसन करायचंय? आगळं वेगळं बेसन करायचंय.
जगाच्या वेगळं बेसन
कुठलं बी तुमच्या मनात तुम्ही करता तसं.
कशाला खायचंय?
तुम्ही म्हणता तसं करा आपण पिठलं.
हा.
आगळं वेगळं.
आगळं वेगळं.
जगाच्या वेगळं.
नाही.
मम्मी म्हणते तोंडानंच खायचं, तोंडानंच खाते ती. आणि दुसरं बोलली असती पण नगर.
हो, काय नसतं बोलाय, देवाच असते, आजी मारते नाही तर.
नाही ना?
हा, आमची आजी म्हणायची असं बोलू
आत्या, कॅमेरा खाली दिसतंय खालनं.
असं आहे व्हय? हा.
कॅमेरा खाली धरलाय मी.
हा, छान छान छान. हो, इकडे भाकरी बघा म्हणा, भाकरी बघा म्हणा, आहे का?
ही भाकरी बघा आमच्या.
हा, इकडे झालं ते.
किती भाकरी झाले त्या.
हा.
तळ्याच्या घालून सहा.
हो.
तीन तीन तळ्याच्या घालून तीन.
हा.
आणि आमच्या आजी
सडकी सडकी.
चला आता पिठलं करताना दाखवतो म्हणा आम्ही.
हा, आता आम्ही पिठलं करताना दाखवतो.
हा.
Bye bye.
चला आता झालं एकदाच्या भाकरी. बघा इथं का भेड्यासाठी भाकर केले लगेच हिनं होय का, कडक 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 मस्त. आता इकडं पाणी ठेवलंय बरं का तिनं गरम करायला. कसं करते कुणास बेसन आता हिनं पोरगी.
वेगळं वेगळं बस बेसन करायचं.
वेगळी पद्धत, आगळी वेगळी जगा वेगळी.
हा, आगळी वेगळी जगा वेगळी.
चलो द्या चलो द्या. हीच व्हिडिओ असा तिकडं पलीकडं गार्डन मध्ये केला असतं मस्त तर कसलं भारी वाटलं असतं आहे का नाही आणखीन.
वारं सुटलं असतं म्हणजे बोंबलत बसावं लागलं असतं.
सुटलंय का आणखीन वारं तर? आणि मग तर जाऊ द्या आता बेसन झाल्यानंतर ना तुम्हाला म्हणजे करताना दाखवते. केलं म्हणल्यावर पनीर कशाला?
बोल खुशा, आत्या आत्या ताय ती म्हणा.
अकरा तिकडं काय की.
काय केलं मला, काय केलं, काय केलं?
ही माझ्या शिवानीला खायला पोळी केली आणि हे खुशाला केली या.
आणि आत्याला, बारकी आत्याला म्हणा.
नाही.
नाही, आत्याला केलं.
का नाही?
आता तर हे बघा बघा तुमच्याच व्हिडिओ आहे ताई.
चालतंय, चांगलं आहे.
असं धरा असं.
हे करा. भाकरी नेली बाई आतमध्ये.
हाय हाय.
ही भाकरी उधर, ही भाकरीवर. ए, ही भाकरी उधर की सगळं.
चली
सगळ्यांना खाया केल्या त्या.
आणि हे कोण तुम्हाला?
हा.
होय होय.
कशावर केलं
कुठे
मी केलं ना?
केलेलं ग.
रस्त्यावर सोडून गेला आम्हाला काय तुम्ही?
होय होय, मला माहितीच नाही.
वय वय वय.
अग इकडं तुझ्या सुगरणीनं बघ.
कोण सोडून गेलंय?
हा, ही आम्हाला सोडून गेली ती.
आत्या, मला द्या की जेवण खायला.
हो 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 हावऱ्यानं, हो हो.
कोण कोण असं करत, खात खात करत करत खात?
सगळ्याच बाया खात्या.
मग तेच विचारलंय मी कमेंट मध्ये.
हा, सांगा.
सगळ्याच बाया आधी खाते त्या नवऱ्याच्या काय आधी आधी बघते त्या, असं करून असं करते त्या.
परत नवरा ओरडायला नको.
मामा.
खराब झालं.
हा, हुशार आहे त्या, हुशार आहे त्या.
मी तर करते बाबा.
तुम्हाला देते बघ, कसली पोळी केली चांगली बघ.
गेला कुठं?
तुझ्या पोटात तर जाऊ दे पोळी, तवरच म्हणायला लागली.
हा
पोटात गेल्यावर चव कळत नसते, जिभेवर आल्या आल्या चव कळत असते.
हा आया बकी ग दोघी बकी बसले ते माझ्या मोहर सुगरण
असं असतंय व्हय?
गरम बोलून स्वयंपाक करून घेतला तुझ्याकडून.
सुगरण म्हणून आणि माझ्याकडे स्वयंपाक करून घेतलाय ग.
गंडवलं तुला.
हा बकी गंडी उडाली दोघी दोघींनी.
हा.
मग अशी आजी काय म्हणते, गोड बोलून स्वयंपाक करून घेतला.
हा.
माझं
हा? बसले त्यांनी.
काय आम्ही गोड बोलून करून गेलो तुम्हाला एवढं म्हणजे असं हे कळलं नसतं होय आम्ही गोड बोललेलं. आता सगळ्यात मोठं तुम्ही हवे.
एक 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 ही तर म्हणती टवळी म्हणती या.
ए, टवळी म्हणती काय मला?
ही तर टवळी म्हणती मला. सुगरणीनं स्वयंपाक केला सुगरणीनं.
मग सुगरण हायच माझी मोठी ननंद.
सुगरणीनं केला म्हणलं मला पण ना अंगात काय शिरलं कुणास ठाऊक.
हायच माझी मोठी ननंद सुगरण.
मग आता सुगरण म्हणूनच शिरला आमच्या अंगात. मी पण धपा धपा भाकरी केल्या, दहा भाकरी केल्या.
कुशाल ग तिघी चौघी असत्या ना ऐकली ना स्वयंपाक केला.
ए, उद्या पण आपण उद्या पण सुगरण म्हणू हा.
आज उद्या करायचं बसा की उठत नसतील लवकर उद्या सकाळी.
बरं जाऊ द्या.
आज उठवलं होतं ना.
झालंय.
भरपूर चाललंय.
आता हे करूया आपण जेवण करायला घेऊया. पापड भाजून जेवण करून घेऊ आपण.
ए पापड भाजायचे की.
गावावर बसते का?
आता तळायचं नाही का?
तळत नाही तसलं काय तळा पळत ते फायपर अगो.
भाजायचं पापड आहे. ज्वारीचं पापड आहे.
अरे पाणी तर आणा की रे धुवायला हात मला. शिवानी, तुला आवडलंय का?
नाही, लय बेकार आवडलं.
ए तुला आवडलंय भया?
लय बेकार.
झालंय का चांगलं पिठलं पिल्या?
मला खाऊ द्या.
आया तुला आवडलं का पिठलं?
मला तर लय आवडलं चांगलं.
तुला आवडलं का ग? तुला आवडलं का ग?
नाही आवडलं.
एक नंबर.
हा आणि माझ्यासारखं पिठलं करून खावा.
त्यांनी तुला आवडल्या?
तुझं पिठलं करून खातो.
इनामदारी.
नग नग माझं नग.
इनामदारी.
तर चला सगळ्यांना बेसन आणि भाकरी चुलीवरची आवडली
तर कमेंट करून सांगा.
कोणता कॅमेरा केलाय?
हा मागचा केलाय, मागचा मागचा केलाय, तिकडला तुमच्याकडलाच केलाय.
आम्ही आता जेवण करून घेतो. काय जेवण करून घेतो.
हा.
कसं वाटतंय सांगा कमेंट करून.
नाहीतर आम्ही जेवायचं आणि तुम्ही जेवायचं राहायचं.
नाही नाही मी पण जेवण घेते की, मी पण घेते, तुम्ही पण घ्या जेवण करून. आणि मग
काढायचं बसायचं उपाशी तुला ठेवते.
चाल पाणी.
भाकरीला गंडवलंय तसं मला आता पण गंडवते. आपलं बास करावा चला.